की जर तुम्ही बायकांना रिस्पेक्ट देऊ शकत नसेल तर त्याच्या इतकी चुकीची गोष्ट कुठली नाही. पण मला असं वाटतं की माझ्या पात्राकडून घेण्यासारखी तीच गोष्ट आहे की जे जे अविनाश वागतोय ते प्लीज कधी वागू नये. म्हणजे जर तुम्हाला इथे रिलेट होत असेल की नाही रे, ह्या सगळं वागलोय, प्लीज समजून घ्या हे चुकीचं आहे. अविनाश हे पात्र चुकीचं आहे. चुकीचा वागतो हे आपल्याला नाही.
नमस्कार, मी प्रस्तुती Cine Chitra तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. की ते दोन जिव्हाळ्याचे संपूर्ण कुटुंबच असतात. जेव्हा संपूर्ण कुटुंब आपल्यासोबत असतं तेव्हा तो संसार बरोबर असतो, संसाराचा गाडा एकदम अगदी रुळावर येतो. पण खरं तर सध्या सोशल मीडियावरती Sun मराठीवरती एक प्रोमो जातात आणि तो प्रोमो बघितल्यानंतर प्रेक्षकांमध्ये उत्सुकता वाढले की खरेच आपले कॅरेक्टर निभावतात, कारण तुझे पॉझिटिव्ह कॅरेक्टर दिसते आणि हरीशमध्ये खूप विक्षिप्त असा नवरा. पण आपण असं म्हणतो ना की आपलं जर लव्ह मॅरेज असेल मग ते लव्ह मॅरेज सक्सेसफुल होतं, पण पुढे जाऊन नवरा असं वागू शकतो का, हा तर एक क्वेश्चन आहे. सो ह्याच्यात तुला काय म्हणाल?
मला असं वाटतं की कोण कसं वागेल आता मला विचारशील तर माणूस कधी चुकीचा नसतो. परिस्थिती त्याला भाग पाडते काही गोष्टी वागायला. म्हणजे एखादा माणूस आपल्याला आवडत नसेल, काही काळाने आवडेल असं झालं असेल तर आपण त्याच्या बाजूने जर विचार केला तर कदाचित तो प्रॉब्लेम होऊ शकतो आणि ते जस्टिफाय होऊ शकतो त्याचं वागणं. अर्थात अविनाशचं वागणं कुठल्याही अँगलने जस्टिफाय करण्यासारखं नाही, कारण बाकी सगळं तुम्ही करा, बाकी सगळ्या गोष्टी होतील, पण पर्सनली हरीश म्हणतो की जर तुम्ही बायकांना रिस्पेक्ट देऊ शकत नसेल तर त्याच्या इतकी चुकीची गोष्ट कुठली नाही. पण मला असं वाटतं की माझ्या पात्राकडून घेण्यासारखी तीच गोष्ट आहे की जे जे अविनाश वागतोय ते प्लीज कधी वागू नये. म्हणजे जर तुम्हाला इथे रिलेट होत असेल की नाही रे, ह्या सगळं वागलोय, प्लीज समजून घ्या हे चुकीचं आहे. अविनाश हे पात्र चुकीचं आहे. चुकीचा वागतो हे आपल्याला नाही.
आणि माझा प्रश्न वेगवेगळे त्यासाठी, कारण तो प्रोमो आपण जेव्हा बघतो ना तेव्हा आपल्याला बघतो असते प्रेक्षकांना कसं वाटतं. सध्या प्रोमो खूप चर्चेत आहे की पैशाचा प्रोमो जो तो डबा घेऊन येते आणि जो तो डबा फेकतो वगैरे सगळं, पण त्या लक्ष्मीला तो पाया पडते, तो डबा परत उचलतो. खरं तर प्रत्येक घरातली लक्ष्मी असते ती पै पै साठवून असते की पुढे तो कधी ना कधी काळ उपयोगी येऊ शकतो. आताही सध्या तेच आपण प्रेक्षक असा जेव्हा प्रोमो शूट होतो तेव्हा कलाकार म्हणून मला काय वाटतं?
काही नाही, कलाकार म्हणून मी कनेक्ट करते त्या प्रोमोला, मी कनेक्ट आणि त्या पैशांना बघून ना ते मी नमस्कार केला, ती दीप्ती म्हणून मी केली आणि आमचे प्रोमो डिरेक्टर म्हणाले की ते तू कर. म्हणजे पैसे पडल्यावर कुठलीही गृहिणी, मग ती दीप्ती असो, मग ती अगृप्रिया असो किंवा तू असो, की तू नमस्कार करशीलच, कारण तिला माहितीये त्याचं महत्व काय आणि तो पैसा तिला कोणालाही नाही, तिला तिच्या नवऱ्याला द्यायचा, त्याच्यावर तिने प्रेम. मी डेफिनेटली कनेक्ट आणि कनेक्ट करते.
आणि आता मालिका हळूहळू प्रेक्षकांच्या भेटी देण्याचं सगळं होतंय. पण आपण घरामध्ये जेव्हा येतो तेव्हा प्रत्येक घरामध्ये पाणी असते तेव्हा घराचे नाव असतं. मगाशी मी एका सेट बघितलं, तुमच्या घराचं नाव जिव्हाळा आहे. सो प्रत्येकाला आपल्या घराबद्दल खूप सुंदर, म्हणजे आपण थकून जरी गेलो तरी असं वाटतं की कधी घरी जातो आणि आराम करतो. सो हा तर जिव्हाळाच आहे. सो एकंदरीत जेव्हा आपण सेट बघतो, सगळे कलाकार एकत्र येतात तेव्हा घरच्यांसारखं सगळं पूर्ण वातावरण काय वेगळं पण वाटतं की आपण घरी जेव्हा थकतो तो वेगळा थकवा असतो आणि जेव्हा सेटवर येतो तेव्हा एक वेगळं एनर्जी असते. सो एकंदरीत तुम्ही कसं बघता?
मला असं वाटतं की जोपर्यंत सेटवरती एनर्जी आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपण काम नाही करत. आणि त्याची रिस्पॉन्सिबिलिटी प्रत्येक माणसाची असते. मग ते तो लाईट उचलणारा लाईट बॉय असू दे, तो स्पॉट बॉय असू दे किंवा आमचा एक कोणी पर्सनल बॉईज वगैरे असतील ते असू दे, तर प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे की एक अनुप्रिया किंवा एक अविनाश जर परफॉर्म करत आहे, तर हा टेक ओके होण्यासाठी आमच्या सेटवर प्रत्येक माणूस मिळेल. आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की हा प्रोमो असू दे, त्या मालिका असू दे, जेव्हा मालिका सुपरहिट होईल ते असू दे, तिथला प्रत्येक प्रत्येक सीन, प्रत्येक गोष्ट ही फक्त आम्ही नाही करतो. त्यासाठी प्रत्येक माणसाचा हातभार लागतो. आणि जोपर्यंत ती गोष्ट चांगली दिसते ना तोपर्यंत समजून घ्या की आमच्या सेटवरचं वातावरण नसतं खेळत. ज्या दिवशी ते कुठेतरी बिघडेल त्या दिवशी सेटचं वातावरण बिघडतं. जसं आपण कधी ऑफिसमधून बाहेर जातो तर त्यांची मुळं घरामध्ये दडलेली असतात. एक्झॅक्टली तसंच आहे. It's family.
मला असं वाटतं की सेटची एनर्जी आहे ना ती आमच्या कामात नाही. म्हणजे अगेन हरीश जे बोलला ते पण अगदी बरोबर, त्यालाच मी पुढे मी की ना मुळात आम्हाला आमचं कॅरेक्टर खूप आवडतं, आम्हाला आमच्या कामावर खूप प्रेम आहे. तर आम्ही जेव्हा इथे सीन्स करतो ना तेव्हा ते उत्तम व्हावेत यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करतो. आणि ते प्रयत्न करताना जी एनर्जी, जी पॉझिटिव्ह एनर्जी आमच्या दोघांकडनं किंवा आमच्याशी निगडीत जे बाकीचे कलाकार आहेत किंवा परत हरीश जसं म्हणाला तसं ते लाईट दादा आहे, ते आमचे कॅमेरामॅन, आमचे दिग्दर्शक आहेत, आमचे असोसिएट डिरेक्टर आहेत, आमचे क्रिएटिव्ह डिरेक्टर आहेत किंवा आमचे जे प्रोडक्शन हेड आहेत राधेजी, ते पण असतात. ते सगळे इकडे असतात. सगळ्यांची एकच इच्छा आहे की हे कॅरेक्टर, सॉरी, ही मालिका चांगली व्हावी. आणि तेव्हा ती पॉझिटिव्ह एनर्जी निघते ना तेव्हाच ते सेटचं वातावरण पण चांगलंच राहतं. आणि पुन्हा एकदा हरीश म्हणाला तसं की अजून तरी ते चांगलं आहे. आणि मी आणि हरीशने मी ह्याच्यामध्ये आम्ही म्हणालोय की we R responsible, सेटचं वातावरण नेहमी कायम चांगलं राहील. कारण आम्हाला मुळात आमचं पात्र खूप आवडलंय, आम्हाला ही स्टोरी लाईन खूप आवडली आणि आम्हाला हवंय की प्रत्येक प्रत्येक, काय म्हणावं, प्रत्येक प्रेक्षक, प्रत्येक व्यक्तीने रिलेट करावं त्याच्याशी किंवा आम्ही चर्चेत असावं, यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत. आणि we are see to it की आमचं वातावरण, आमचं सेटवरचं वातावरण चांगलं.
आणि चर्चेत तर तुम्ही आता आलेलाच आहात, पण असं म्हणतात ना की संसार म्हणतात ना, म्हणजे सासू सुनेचे खर्च होते, पण नवरा सपोर्टिव्ह असतो, जाऊ दे ना, आईचं बोलणं मनाला लावून घेऊ नकोस. पण इथे सगळेच तुला बोलतात, सगळे. म्हणजे एकच आहे की मुलगी जी आपल्या बाजूने आहे, पण तिला तू पॉझिटिव्ह सांगतेस की असं असं. कुठेतरी वाटतं की आजकालचं जे आपण काळ बघतो की बाईला पुरुषांची गरज असते आणि तिला तो सपोर्ट हवा असतो. म्हणजे जरी ती गृहिणी असली, ती कामाला जाणारी असली, तरी एक रात्री फोन गोडाचे शब्द उभे आपण सांगतो की आज माझा दिवस सार्थकी गेला. माझ्या नवऱ्याने मला विचारलं, चौकशी केली, बाबा तू जेवलीस का किंवा आजचा दिवस कसा गेला, कामाशी बोलत असतो. सो ह्या गोष्टीचा मी मान्य करताना तुम्ही काय विचार
मला बोलायला आवडेल की स्त्री किंवा पुरुष त्यांना तर एकमेकांचा सपोर्ट हवाच असतो, पण त्याचबरोबर आपल्याला एक मैत्रीण म्हणून, एक आई म्हणून आपल्याला प्रत्येक व्यक्तीचा सपोर्ट हा हवा असतो. आपण काहीही केलं, आपल्या मुलीसाठी केलं, आपल्या हाऊस हेल्पसाठी केलं, आपल्या सासूबाईंसाठी केलं, आपल्या मित्रासाठी केलं, मैत्रिणीसाठी केलं, तर समोरच्याकडनं अप्रिसिएशन आल्यावर नाही का गं बरं वाटत? बरं वाटतं ना. तर तसंच आहे, म्हणजे रिलेशनशिपमध्ये पण तसंच आहे. तुम्ही अप्रिशिएट करा. मला असं वाटतं की जेव्हा ते नातं जरा बिघडतं, 17 वर्षांनी तो अविनाश आणि अनुप्रियाचं नातं आहे, कुठेतरी तो खटुपणा त्याच्या थ्रू आला आहे. तर ह्याच्यामुळे झाले की काहीतरी लॅक होतं, परिस्थितीमुळे असो किंवा कुठल्याही कलामिटीजमुळे असो, लॅक होतं. त्यात जर तुम्ही थोडंसं अप्रिशिएट केलं किंवा एक सपोर्ट केलं तर आपण ती गाडी आपण पुढे नेऊ शकतो. I think मी जरा तिकडे तिकडे फिरले, मला कुठे फिरले तर मला माहीत नाही, but I think you got the answer.
मला असं वाटतं की नवरा बायकोचं नातं हे कुठलेही असू दे, म्हणजे आता आपण हे मॅरिड तर हे कधीच नवरा बायकोमुळे बिघडत नाही. हे कायम तिसऱ्या माणसामुळे बिघडतं, तिसऱ्या सिच्युएशनमुळे बिघडतं. कारण त्या दोघांना ते आवडतात म्हणूनच त्यांनी लग्न केलं. सो मग ते तिसरी गोष्ट कुठली असू दे, परिस्थिती असू दे किंवा कुठलीही गोष्ट असू दे, पण तीच तर कमिटमेंट असते की दोघांनी किती कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला पलीकडे जायचं आहे. आणि म्हणून मला काय असं वाटतं की माझ्या पर्सनल की आम्ही खूप चांगले मित्र आहोत, की नवरा बायकोचं नातं हे खूप मित्रमैत्रिणीसारखं असतात. कुठल्याही सर्कमस्टन्सेस मधून आपल्याला पुश करून पुढे जायचं, एवढं लक्षात ठेवा. मग हा काय म्हणतात, ही गोष्ट जर तुम्हाला पुरुषाची गरज असते हा मॅटरच राहत नाही. मला असं वाटतं मग तो पुरुष असेल, स्त्री असेल, आपण दोघांनी फक्त एकमेकांचा विचार करायचा आहे. कोणाबद्दल आपण चांगलाही विचार नाही करायचा, वाईटही विचार करायचा नाही, विचारच करायचा. आपण राहूया, आपण जे करतो त्यावर फोकस करूया, आपण पुढे जाऊया. काही जर टार्गेट तुम्ही ठेवलं तर I don't think नात्यामध्ये दुरावा येईल किंवा कोणाची कोणाला गरज नाही. असं होतं की यार मेरा भाई भी तो है, मेरी दोस्त भी तो है, माझं सगळंच तो आहे ना, सोड ना, आपण बघायला काय करायचं. त्यामुळे मग तो सपोर्ट दोघांचा होतो. मग त्यात नवरा किंवा बायको स्पेसिफिक काय जात.
आणि हा संसार सुखाचा कुटुंब नेहमी आपल्यासोबत असतं. जसं तुम्ही मगाशी आमच्याकडून एक स्टेटमेंट लिहून घेतलं की आज तुम्ही मनातून गेला, पण खरंच आज तुम्हा दोघांना देखील जर कोणाला thank you म्हणायचं असेल किंवा असं म्हणतो ना की ह्या व्यक्तीमुळे आज मी इथपर्यंत आले किंवा माझं सगळं सॉर्टेड आहे ह्या व्यक्तीमुळे, रिलेशनशिप अशी कोणती व्यक्ती की त्याच्यामुळे सगळं सॉर्टेड आहे?
मी माझ्या नवऱ्याला thank you. नेहमी मी माझ्या सासूबाई आणि आईचं नाव घेते, पण ना त्याच्याबरोबर मला आयुष्य काढायचंय. त्याच्यामुळे आज मला असं वाटतं मी इकडे सपोर्टमुळे, त्याच्या पॉझिटिव्ह थिंकिंगमुळे, कारण आमचं शेड्यूल इतकं आपलं युनॅटिक असतं की मी एक एका बाईला काय बसतं जे की थोडस प्रेम आणि माणसांचे म्हणजे माणसं दोन कौतुकाचे शब्द आणि विश्वास, आणि त्याच्या विश्वासामुळे आज मी इथे आहे. किती उशिरा आले, काही आले, चार लोक काही बोलले तरी मला माहिती की माझा नवरा नेहमी तो आधी त्याचा जो विश्वास आहे त्याच्यामुळे तुला खरंच नाही, तुझं नाव नाही घेणार, तुला आवडत नाही, पण thank you.
बायको आणि आई या दोघी जणी कायमच माझ्याबरोबर असतात, पण अशा दोन वेगळ्या व्यक्तींचं नाव घ्यायचं की मी माझ्या वडिलांचे खूप आभार मानतो आणि त्याबरोबरच मी इक्वली आभार माझ्या सासऱ्यांचे. त्याचं कारण की हे दोन अशा व्यक्ती माझ्या आयुष्यात की साधारण माझे सासरे असेल की ज्यांनी त्यांचं म्हणणं आहे की तू आता जे जगतोय सेम माझं जगत झालं, मी माझ्या यंग एजमध्ये एवढेच एफर्ट्स घेतले होते आणि सेम माझ्या वडिलांचं म्हणणं असतं मीही हेच एफर्ट्स घेतले म्हणून माझ्या तब्येतीवर काही परिणाम झाला त्या गोष्टीचा. आणि आता ते दोघंही कदाचित मी आता जे करंट जगतोय तो त्यांना त्यांचा पास दिसतो. सो मला ते पाऊल पुन्हा दिसतात, म्हणजे कायम ते मला अलर्ट करत असतं की आता तू हे कर, आता तू हे नको करू. अर्थात करून घेण्याचं काम आई आणि बायकोचं असतंच. I am only mediator, तो फक्त काम करण्याचं काम करतो. सो या दोघांचं नाव मी आज नक्की घेईन, माझे सासरे विजय निकम आणि माझे वडील वडील ज्ञानेश्वर कुलकर्णी.